माझ्यासाठी हे वर्ष खूप जास्त, काय म्हणूयात आपण, मी खुश आहे. माझ्यासाठी खूप आनंदाचं वर्ष आहे आणि अं, हे मला असं वाटतं I am मी खूप ब्लेस्ड समजते स्वतःला की अं, बाप्पाने खूप चांगले अं, क्षण माझ्या असे पुढ्यात आणून ठेवलेत. तर मी हे सगळं फक्त अनुभवणार आहे आणि मला वाटतं नॉमिनेशन होणं ही खूप मोठी गोष्ट आहे.
खरंच खरंच.
तर अं, मी त्याच्यातच खूप खुश आहे. बाकी अवॉर्ड्स वगैरे ते होत राहते.
नक्कीच. नमस्कार, मी कस्तुरी, सिने चित्रामध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप स्वागत आहे. खरं तर नाचगं घुमामध्ये तिची आपण जी आणि अभिनयाची छटा बघितली ना, कमाल होती आणि आता नॉमिनेशन मिळालंय ते पण झी गौरवचं.
येस,
नमाताई, कसं वाटतंय आता अभिनेत्री म्हणून?
खूप छान वाटतंय. अं, याआधी सुद्धा झीला नॉमिनेशन होते झी गौरवसाठी, अं, पण अं, यावर्षी सुद्धा खूप आनंद होतोय. पुन्हा एकदा नॉमिनेशन झालंय विनोदी अभिनेत्री या कॅटेगरीमध्ये. असं खरं तर अं, सिनेमासाठी पहिल्यांदाच होतंय विनोदी अभिनेत्री या कॅटेगरीत, पण मला खूप छान वाटतंय. आणि नाच गं घुमा हा अत्यंत गाजलेला चित्रपट दोन हजार चोवीस मधला, खूप खूप अतोनात प्रेम केलं सगळ्या प्रेक्षकांनी आणि अं, आज हा सोहळा इथे अनुभवणार आहे मी, तर अं, मी खूप जास्त एक्सायटेड आणि मला खूप छान वाटतंय.
नक्कीच. आणि नेहमी कोणत्याही सोहळ्याला ना कमालच दिसते, आज पण खूप छान वाटतं.
<laughs> Thank you.
आणि क्रेडिट कोणाला जाते सगळं?
हे आमची अ, श्वेता आहे, अ, जी जिचं लेबल पोशाख हे स्वतःचं ब्रँड आहे. आज तिने माझं डिझाईन केलंय, खास स्पेशल केलंय म्हणजे, त्यामुळे yes, credit goes to her. <laughs>
झीचे award आहे, पंचवीस वर्ष झाले, पंचवीस वर्षाचा काळ आहे. आपण लहानपणापासून एक चॅनल बघितले अल्फापासून आणि आता आपण जे चॅनल बघत आलो तिथे आपल्याला अवॉर्ड मिळणार आहे, तिथे नॉमिनेशन आपलं झालंय.
हो,
काय वाटतं, घरच्यांची फिलिंग कशी होती?
येस येस, खूपच छान. सगळेच खूप एक्सायटेड आहेत आणि नाट्यगौरव सुद्धा, अ, म्हणजे त्याच्यासाठी सुद्धा नॉमिनेशन आहे नाटकासाठी. तर माझ्यासाठी हे वर्ष खूप जास्त, काय म्हणूयात आपण, मी खुश आहे. माझ्यासाठी खूप आनंदाचं वर्ष आहे आणि अ, हे मला असं वाटतं I am मी खूप ब्लेस्ड समजते स्वतःला की अ, बाप्पाने खूप चांगले अ, क्षण माझ्या असे पुढ्यात आणून ठेवलेत. तर मी हे सगळं फक्त अनुभवणार आहे आणि मला वाटतं नॉमिनेशन होणं ही खूप मोठी गोष्ट आहे.
खरंच खरंच.
तर अ, मी त्याच्यातच खूप खुश आहे. बाकी अवॉर्ड्स वगैरे ते होत राहते.
नक्कीच. नेहमी तुझ्या आणि रुद्राचे मी व्हिडिओ बघत, खूप छोटे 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 छोटे.
हा, तू येतोय.
सो आता त्याला माहितीये का आपण आता मम्मीला काय मिळालंय अवॉर्ड किंवा
अजून त्याला ते पहिल्यांदाच ऍक्च्युली तो येतोय अवॉर्ड फंक्शनला, त्याच्यामुळे आता त्याला कळेल नेमकं काय.
ओके,
काल त्यालाच गोल्ड मेडल मिळालं, त्याच्यामुळे त्याला त्याची एक अ, छोटीशी झलक त्याला मिळाली, तर अ, त्याला आता हळूहळू कळेल.
वा, क्या बात आहे. आणि तो आता शिकते हळूहळू तुझ्याकडून काही गोष्टी पण.
हो हो.
सो तुझे प्रेक्षक असं तुझ्यावर प्रेम करतात आणि आता नामांकन प्रेक्षकांना काय सांगशील?
हा. प्रेक्षकांना हे सांगेन की अ, मनोरंजनाचा वसा घेतलाय तो मी असाच अविरत चालू ठेवणार आहे आणि अ, मनोरंजन करत राहणार. तुम्ही आमच्यावर प्रेम करत राहा, कारण तुमच्या प्रेमाशिवाय ह्या सगळ्या गोष्टी नगण्य आहेत, काहीच नाहीये. तुमच्याशिवाय आमचं काहीच अस्तित्व नाहीये. त्यामुळे तुमचं प्रेम कायम आमच्यावर असंच ठेवा.
Thank you so much आणि all the best.
Thank you, thank you, thank you.
Thank you.